नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे या क्षणाला बिल समोर आलेलं आहे. यामध्ये दहा टक्के नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षण दिलं जाईल. यावर जरांगे पाटील प्रचंड संतापले आहेत. ते म्हणाले आहे की आम्हाला सगळे सोयरे अंमलबजावणी पाहिजे, ज्याचं तर आम्ही पहिल्यांदाच स्वागत केलंय. आमच्या सगळ्या सोयऱ्यांची यादी तुम्ही काढली, ती अंमलबजावणी कधी करणार तुम्ही, असं यावेळी जरांगे पाटील म्हणाले आहेत. अधिवेशन घेतलं कशाला? अधिवेशन हे गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे. करोडोच्या संख्येने लोक एकत्र आले, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अधिवेशनाचा फायदाच होणार नसेल तर अधिवेशन घेतलं कशाला? गोरगरिबांच्या मराठ्यांचं वाटोळ करायला यासाठी करोडोच्या संख्येने मराठा एकत्र आले का, असं यावेळी जरांगे पाटील म्हणाले आहेत. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाला तुम्ही सहमत आहे का हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.